नमस्कार, जय माता दी. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण अंबा मातेचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे जगदंबे मा, हे जगदंबे मा, आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची. हे जगदंबे मा, हे जगदंबे मा, हे जगदंबे मा. गळ्यामध्ये रत्न जडित हार, कपाळी कुंकू लाल लाल हो. गळ्यामध्ये रत्न जडित हार, कपाळी कुंकू लाल लाल. आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची. हे जगदंबे मा, हे जगदंबे मा, हे जगदंबे मा. तलवार त्रिशूल हाती, बसली तू सिंहावरती हो. तलवार त्रिशूल हाती, बैसली तू सिंहावरती हो. आवड तुला खणाची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची. हे जगदंबे मा, हे जगदंबे मा, हे जगदंबे मा. जगदंबे आलो तुझ्या दारी, गडावरी गर्दी आहे भारी हो. जगदंबे आलो तुझ्या दारी, गडावरी गर्दी आहे भारी हो. आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची. हे जगदंबे मा, हे जगदंबे मा, हे जगदंबे मा. डोळ्यामधून वाहे अग्निधार, मारिलेस तू महिषासूर हो. डोळ्यामधून वाहे अग्निधार, मारिलेस तू महिषासूर हो. आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची नारळ खणाची, हे जगदंबे मा, हे जगदंबे मा, हे जगदंबे मा. दास म्हणे जगदंबे माता, शरण तुला वेळोवेळी आता हो. दास म्हणे जगदंबे माता, शरण तुला वेळोवेळी आता हो. आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची नारळ खणाची, हे जगदंबे मा, हे जगदंबे मा, हे जगदंबे मा. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात. चौकामध्ये मांडियला उसाचा गवाळ, अंबाबाईच मला लागलं या वेड, अंबाबाईच मला लागलं या वेड. चौकामध्ये मांडियला उसाचा गवाळ, अंबाबाईच मला लागलं या वेड. छबिन्याला आली चांदीच्या रथात, छबिन्याला आली चांदीच्या रथात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात. गडवा ठेवला भरुनी मांडली गरास, गडवा ठेवला भरुनी मांडुनी गरास, दही भाताचा भरवू अंबिकेला घास, दही भाताचा भरवू अंबिकेला घास. गडवा ठेवला भरुनी मांडुनी गरास, दही भाताचा भरवू अंबिकेला घास, दही भाताचा भरवू अंबिकेला घास. विडाबाई पानाचा लाल मुखात, विडाबाई पानाचा लाल मुखात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात. हळद पिवळी पिवळी गंगाला लावू, दोन्ही हात जोडूनी कौलतीला लावू, दोन्ही हात जोडूनी कौलतीला लावू. हळद पिवळी पिवळी गंगाला लावू, दोन्ही हात जोडूनी कौलतीला लावू, दोन्ही हात जोडूनी कौलतीला लावू. धावती ग अंबाबाई माझ्या दुःखात, धावती ग अंबाबाई माझ्या दुःखात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात. सात सुवासिनी आल्या आराधिनी बाया, पाच पकवान वाढू जेवण जेवाया, पाच पकवान वाढू जेवण जेवाया. सात सुवासिनी आल्या आराधिनी बाया, पाच पकवान वाढू जेवण जेवाया, पाच पकवान वाढू जेवण जेवाया. आली अंबाबाई म्हातारीच्या रूपात, आली अंबाबाई म्हातारीच्या रूपात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात, अन गुरु मायन परडी दिली माझ्या हातात.
अग लांब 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 केस तुझे उडती गगनावर. अग लांब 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 केस तुझे उडती गगनावर. होतो अंधार अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. अग लांब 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 केस तुझे उडती गगनावर. लांब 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 केस तुझे उडती गगनावर. होतो अंधार अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. या आश्विन महिन्यात आली भक्ताच्या घरी तू, पिवळा पितांबर जरीचा आली नेसून तू. या आश्विन महिन्यात आली भक्तांच्या घरी तू, पिवळा पितांबर जरीचा आली नेसून तू. झुळ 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 पाणी येते साडी सावरून घे. झुळ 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 पाणी येते साडी सावरून घे. जुडा बांधून घे बांधून घे बांधून घे. अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. लांब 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 केस तुझे उडती गगनावर. अग लांब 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 केस तुझे उडती गगनावर. होतो अंधार अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. तू असुर मारसी दरी डोंगरात जाऊन, आली सिंहावर बैसून हाती तलवार घेऊन. तू असुर मारसी दरी डोंगरात जाऊन, आली सिंहावर बैसून हाती तलवार घेऊन. असुर मारुनी दमुनी आली शांती थोडी घे. असुर मारुनी दमुनी आली शांती थोडी घे. आंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. आंबे बांधून घे बांधून घे जुडा ग.
अग लांब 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 केस तुझे उडती गगनावर. अग लांब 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 केस तुझे उडती गगनावर. होतो अंधार अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. नवरूप घेऊन तू नवदुर्गा बनून येशी, रूप कन्येचे घेऊनी मन मोहुनी आनेसी. नवरूप घेऊन तू नवदुर्गा बनून येसी, रूप कन्येचे घेऊन मन मोहुनी आनेसी. खणा नारळाची ओटी तू पदरात बांधून घे. खणा नारळाची ओटी तू पदरात बांधून घे. अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. अग लांब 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 केस तुझे उडती गगनावर. अग लांब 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 केस तुझे उडती गगनावर. होतो अंधार अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. दासी मी विनविते नको करू अंधार, तुझ्या केसांचा अंबे जुडा बांधून घे भरदार. दासी मी विनविते नको करू अंधार, तुझ्या केसांचा अंबे जुडा बांधून घे भरदार. मी ताज्या फुलांचा गजरा केला तू केसात माळून घे. मी ताज्या फुलांचा गजरा केला तू केसात माळून घे. अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. अग लांब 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 केस तुझे उडती गगनावर. अग लांब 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 केस तुझे उडती गगनावर. होतो अंधार अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग. अंबे बांधून घे बांधून घे जुडा ग.